नमस्कार सोलापूरकर. हे आता आपला परवा गणपती बाप्पा मोरयाचं जे आपण लकी ड्रॉ काढला होता, फर्स्ट विनर आहे. काय नाव तुमचं? अभि जाधव म्हणून आहेत. तुम्ही ऑनलाईन चेक करू शकता. सगळ्यात जास्त लाईक यांचे आहेत. किती लाईक आहेत? 286 लाईक आहेत. प्रॉपर कुठले तुम्ही? मार्डीचे प्रॉपर आहे. ह्यांना शूज, ब्रँडेड शूज हे गिफ्ट मध्ये दिलं जात आहे. हे प्रॉपर मार्डीचे. आणि 2 नंबर तुम्ही कुठले साहेब? तडे परगा, सोलापूरचे प्रॉपर आहे. नाव काय साहेब? सिंदबाद सय्यद म्हणून आहेत. तुमचे लाईक किती आहेत? 216 लाईक आहेत. 2 नंबरला टी शर्ट आहेत, ब्रँडेड टी शर्ट आहे, तुम्ही बघू शकता. हे 2 नंबरला तडे परगा. आणि 3 नंबर कुठले तुम्ही प्रॉपर? मंद्रुपचे आहेत प्रॉपर. त्यांना 6 पॉकेट जीन्स आहे, हे त्यांना गिफ्ट मध्ये दिलं जात आहे. पण जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. गणपती बाप्पा मोरया मोरया. सगळ्यात जास्त लाईक करा, कमेंट करा.